एकदम ताजी ताजी उठते.
माझा हिरो बनला पण
दाखव दीदी.
मला एकच विषय नाही म्हणजे
हा बघा, आता पहिलाच म्हणजे आंबा चाकून बघते, गोड आहे आंबा.
हमल्या
एवढे आंबे बघा असे भरलेत पिशवीत आणि खाताने म्हणजे असे न पाडता डायरेक्ट पिशवीत मध्ये काढले अलगद.
या साईडला बघ. हम्म.
हा बाबा, बस झालं मामा, बस झालं.
साक्षी, कशात पकड?
आम्ही अर्धी मच्छी फेकून टाकली.
तो वायलार घे आणि
हा इथे गावठी कोंबड्याचा रस्सा घातलेला आहे आता चुलीवर. माझी मावशी बनवते, भाजी आले म्हणून पोल्या, चिकन, मटन. बघा
ती नुसती फोटो काढायचे माझे आमल्या ह्याला
फ्रेंड्स वगैरे बघताय हे बघा.
बाजूला हो.
आज आमच्या भावाने माझ्या हे एवढी मच्छी आणले, धरणाची आणले ना.
करताय ना
बापरे, रात्री दो रात्री जाऊन आणले अर्ध्या रात्री, म्हणजे कधी दोन वाजता गेली, दोन वाजता गेलेली ना, दोन का चार वाजता.
दोन वाजता रात्री.
बाबू बघा रे बघ.
हे बघा एकदम ताजी ताजी उठते.
माझा हिरो बनला पण
दाखव दीदी, दाखव दीदी, धरते. हे बघा, पकड अशी अशी पकड.
तुझी गाडी देवी कुठे आहे? गाडी देवी
हे बघा, हे बघा किती एकदम फ्रेश आहे, म्हणजे सर्व ताजी ताजी नुसती चालती मच्छी, ताजी ताजी उडवणारी मच्छी पकडले.
लेपा ते लेपा
पाण्यात टाक त्याला पाण्यात.
किती आणले बघा. हे बघा,
खेकडा बघ.
बापरे जिवंतच आहे तो पण. बापरे बघा, आहे आहे केवढा आहे बघ.
ते थांब, त्याचा फोटो काढाय.
बाबू खेकडा बघ.
थांब थांब, आमल्या त्याचा फोटो काढाय आपण.
तो ठेवला चायनातली तो आण नाही धुला नाही अजून.
हा बघ कसा करतोय, बाबा बाबा.
कधी
मग
पकडता बघ कसला.
हॅलो
किती मच्छी
बोला काय नाही,
तिला तिला म्हणा मच्छी बघायची ते आणलं नाही.
एवढा मोठा एवढा मोठा घाणमाला भरून आणलेली आहे बघा.
नाही, मला नाही नेली, मी झोपलेलो.
खाऊ शकत नाही पण आम्हाला एवढं खाता खात नाही आम्ही.
मला बोललेच नाही गेली रात्री.
बाय काटात नको ग बाय.
बघूया, एकदम ताजी ताजी मच्छी आत्ता आणले,
अरे काटा बघ कसं आहे बघ.
मग
जिवंत आहे.
काटा किती आहे काटा आहे
तोंड बघ कसा करून ठेवलंय.
हम्म.
कसा.
थांबा सांगते.
काय हा घे.
तर आम्ही फ्रेंड्स आता चाललोय आंबे काढायला आहे ना. आंबे फणस काय भेटते ते बघू आता. आणि प्रथमेश आम्हाला घेऊन चाललाय. हे आमचा मामा वगैरे घेऊन चाललाय, अमोल मामा.
कणसाची
अमोल चाललाय सगळं आम्हाला घेऊन. आता बघूया आता फणस वगैरे आंबे किती काय भेटतात ते. सर्व त्यांची झाडं बघायला दाखवायला चालले ना प्रथमेश.
हो.
हो
ती गाडी
हे बघा.
तर तिचं नावच नाही घेतली लोक.
हो
तिच्या इथं कोण जात नाही, आता नाही बोलतात परत. अरे
मला एकच विषय नाही भाऊ सुटले मान
आता मावशी. हम्म इकडून हा काय खाली पाणी.
एवढी वजन मोडे
तू जा गेलेलीस ना कधी?
बघ ती.
हा.
पाणी भरता आम्ही प्रिया मावशी.
हा.
खाली आहे दिसत. हे इथं फणस बिनस आहेत ना इकडे
तिथं आहे ना कुठं?
अमोलची बघा तयारी चालली आहे.
तिकडे.
आणि इथे काय आता हा आंबे का फ- असं काय पिशवीला बांधून का आंबे काढून घेतेस?
वरणा बघा तुम्हाला बघतोय काका, वरणा वागला बघतोय इकडं.
हे आम्हाला आंबे उतरवायचे आहेत खाली.
अ, इकडं.
हे बघा, हे भरपूर आंबे लागले आहेत आंब्याला.
हे वरती बघतोय.
ते आता आमचा अमोल शेठ असा चढणार आहे वरती आंब्यावरती आणि उतरवणार आहे. बघूया आता आपण कसं उतरतोय, आंबे काढतोय. अमोल आता चढतोय झाडावरती आंब्याच्या. अमोल मामा बघूया आता, बघूया कसा काढतोय ते आंबे.
म्हणजे काय अशी कशी
बघा त्याला प्रॅक्टिस आहे. कुठून अशी लावली बघ मामाने, बघ तिथून गेलाय तो घेऊन आता इकडून. त्याला रोजची बरोबर माहिती आहे टेक्निक कुठनं जायचं. बघ इकडनं गेला बघ मेहंदीवरनं.
झाडावर कसं
<laughs> हा बघ चढला.
बाबू बोलते हसतंय पप्पा.
बाबा तुम्ही चढा तरी काय हो. <laughs>
गेलं का आबा फरारी
आमचा स्वरूप पण, स्वयं पण
<laughs>
हा.
शेंडीला जाऊन उंच गेलेला त्या दिवशी.
हा बघ कुठं चाललाय अमोल. हा मी तुम्हाला दाखवलं कालच्या व्हिडिओमध्ये माझ्या मावशीचं घर तिकडे खाली होता जुना.
इकडे टाका.
आणि
इकडे, हा, इकडे टाका.
हा बघा इथे जवळ म्हणजे घराजवळच आहे तो आंब्याचं झाड आहे बघा.
टाका तिकडे बघा तुझा. आता खांदूर जा. जा त्या खांदूरती.
किती वरती उंचावर चढतोय बाबा. सावकाश रे, सावकाश चढ हा. सावकाश चढ. नसले आंबे तरी चालतील बाबा आपल्याला.
ती आडवी. अरे ती खांद.
सावकाश चढ
कुठून आंबा खाल्ला?
एकदम.
तो ते पाय काय. तू हे आता नाही चांगला.
मामा हळू जा वरती.
जा तू पडला का आता तुला?
हा बस.
पप्पा.
बाबडा.
बस. हा मग हा बघा आता पहिलाच म्हणजे आंबा चाकून बघते, गोड आहे आंबा.
आवाज दे. थांबल्या.
आता जस्ट पडला एकदम ताजा ताजा गोड गोड आंबा आहे. आणि प्रथमेश पण खातोय.
बाबू आंबा कसा आहे?
गोड आहे.
आंबे एकदम गोड गोड.
हा बघा इकडे वरती चढलाय दिसतोय. हा बघा इथून दिसतोय थोडा झूम केल्यानंतर. एवढ्या वरती उंचावर चढलाय अमोल आणि आंबे काढतोय तो, पिशवीत जमा करतोय. हे बघा इकडे सर्व आंबे लागले ते, भरपूर आहेत आंबे तरी पण. हे बघा किती लांब उंचावर चढलाय तो.
नाही प्रथमेश कॅच करते वरून. बघ, ओ बाप्पा कॅच केला बघ कसं. दाखव दाखव प्रथमेश कसा कॅच कॅच केलास ना. कुठला आंबा? आईला पिकलेला आंबा बघ कॅच केला कसा एवढ्या उंचावरून. प्रथमेशची मजा बघा. हे बघा कसे सगळे पटापट पटापट जमावून ठेवतोय पडलेले खाली आंबे. पप्पा पाळतोय वरून. हा बघा. आणि हा काय ओ या कॅच कॅच कसे करतोय बघा खाली पटापट. आणि हा छोटा बाबू आलाय पाहुणा, त्याची पण बघा काय मजा झाली. एवढे आंबे आणि जमवून ठेवले पटापट पटापट असे एकदम चतुर आहे, एकदम चाप्टर आहे चाप्टर. बघू दे बाबू तुझं तोंड बघू दे रे, युट्यूब वर टाकते आता तुला बघ. आणि असा आमचा प्रथमेश आता तयारीत आहे.
बाबू एकदम एक्सपर्ट आहे.
हो असा तयारीत आहे कॅच करायच्या.
किती मस्त कॅच पकडला ना.
आणि आता आंबा जसा पडणार तसा कॅच पकडणार.
बाबू तो पडला.
आणि साक्षी आणि प्रथमेश दोघं जण पटापट असे पटावीत पटापट पटापट लगेच आंबे जमावत आहेत, तिथे जमा करतायत. आस पडला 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 पडला. बाबू फेकू नको, पिकलेले फुटतील.
आता आता काही काम
हे बघा इकडे ही दोन तीन घर आहेत फक्त, असे दोन तीनच घर आहेत. आणि पूर्ण झाडी आहे इकडे बघा असा सर्व. हा इथून वरून कच्चा रोड येतो इकडून यायला ह्या तिथे वाडीवर ह्या घर म्हणजे ह्या गावातमध्ये. आणि ह्या गावाचं नाव आहे, ह्या छोट्याशा गावाचं नाव आहे कोटरगाणी. आणि वरती मावशी आमची राहते ना तिकडे, आता गेले आपण जे राहतो आम्ही आलो तिथे, तिथे नवीन घरं बांधलेत पण ते पण ते इथलेच आहेत घरं, म्हणजे कोटरगाणीच आहे. हा बघा आता आमचे हे आंबे एवढे काढलेले आहेत, पिशवीत जमवले अमोलनी आणि खाली सोडते हळूहळू.
खाली
आता खाली आम्ही घेतो एक पिशवी.
बाबू बाजूला हो.
हे बघा आयडिया कशी केलेली आहे, म्हणजे टेक्निक वापरलेली आहे. अशी रशीने खाली सोडले एवढे आंबे बघा असे भरलेत पिशवीत आणि खाली सोडले. साक्षी घेशील का घेऊ मी?
सोडून देऊ परत पिशवी हे.
हा पकडा चला.
मावशी पिशवी काय करायची?
हा ती सोडून द्यायची खाली करून परत.
खाली करून परत बांधून देते.
हा दुसरी एक आहे ना पिशवी, तीच देऊया.
ती मी काढायचं बाबू ती पिशवी आणवतो ना.
थांब थांब. हे बघा एवढे आंबे काढले अमोलनी डायरेक्ट हाताने, म्हणजे असे न पाडता डायरेक्ट पिशवीत मध्ये काढले अलगद एकदम. मस्त आंबे बघा भरपूर मस्त आंबे काढले एकदम अलगद काढलेले आंबे ते एवढे. हे बघा सोनू बबडी आणि बाबू शिवांश इकडे आंबे.
बघायला आलेले आहेत तिकडे. हे बघा येत आहेत आणि हे बघा परत उतरवले जातात. आणि दुसऱ्यांदा आता हे दुसऱ्यांदा काढलेले आंबे आहेत, एवढे काढले पिशवीत आणि हे काढून घेतलेले आहेत पिशवीत. हा बघा अमोल आला खाली, आता उतरवले एवढे आंबे आणि खाली आला बघा, खाली उतरलेला आहे आता अमोल.
दिले
आणि आंबे सर्व उतरलेले आहेत ते बघा सर्व आंबे. फणस काढते पण आता फणसावर चढते अमोल. हा बघा हा फणसाचं झाड आहे, हा आंब्याचा आणि हा इथं बाजूलाच फणसाचं झाड आहे, कापा फणस आहे.
हा बघ.
कानामध्ये फुल बघ कसं घातलं मी.
प्रथमेश बाब.
हे बघा, हे बघा फणस किती लागलेत.
प्रथमेश बाळाने कानामध्ये मस्त फुल घातलं, येलो येलो.
हे बघा.
कान पण एकदम छान मस्त.
<laughs> हे बघा इथे फणस लागलेत किती. आणि आता आमचा अमोल आता झाडावर हा फणस काय,
ट्राईंग.
बाबू बाबू
हा बघा फणसावर चढला आता अमोल.
ए, उल्या.
आणि आता फणस उतरवणार आहे. बघा किती फणस लागलेत है ना.
वरचा
हे बघ किती फणस आहेत वरती, भरपूर आहेत, बरेच आहेत. हे बघा हे हे रामदास मामा आमचे कॉमेंट्री.
ए बघ किती म- मस्त मजा घेत आहे.
खिशात भरून आणायचं
खिशात जागा नाही राहणार ना तुला. ए हा- हात उचला, हात नाही उचला.
कसा काढतोय बघा, तर रशी बांधून फणसला, फणसाला रशी बांधली आणि टेक्निकने एकदम मस्त असं बघा अलगद एकदम काढतोय, म्हणजे टाकल्यानंतर फुटणार ना म्हणून
मावशी नाही ना ती ताई. तुला तर आम्ही चांगला पोरगा बघून
बाबू तंबाखूचा हात लावतील.
रशी बांधले आणि गोल फिरवून बघा काढतोय कसा अमोल.
ए देऊ तंबाखू खातो मी.
ना आंब्याचा चीक लागलाय सगळं.
ए ए ए घ्या घ्या घ्या, ओ पकडा.
पप्पा घ्या.
ही बघा बच्चे मंडळी आमची सगळी बघतायत कशी हा फणस उतरवतायत. तर हा बघा आला खाली, आला खाली फणस आला.
फारच ना
गळतंय.
खरं लावली, ए खरं लावली.
खरं लवली.
हा बघा कसा उतरवला आणि ह्या रशीमध्ये असं बांधून घेतलाय फणस आपला आलेला आहे बघा इकडे.
मग
आणि फणसाचा चीक बघ कसा पडतोय. हे बघा अजून किती आंबे आहेत हे बघा, अजून भरपूर आंबे आहेत आंब्यावर.
बोचावर
कोण आहे हा?
हे बघा भरपूर आहेत अजून आंबे, पण एकदम बाहेरच्या साईडला आहेत ना मग काढलेले नाही त्यांनी, जेवढे हाताशी येतात तेवढे काढलेत.
जोकर आहे तो.
तो बघ नाही.
हा.
चल आम्ही आता सोनूने बघा एवढा फणस घेतलाय मामाने काढलेला, आणि इकडे या दोघांनी एवढे मोठे आंबे घेतलेत.
ए बबडीच्या डोक्याला चला चला घ्या.
भरपूर वजन आहे
ना बाबू
पाठी आहे ती पिशवी
आंब्यांचं.
काय बोलतो?
आणली काय दुसरी?
हा.
डॉल आमचं चाललंय बघा. आणि आम्ही कुठे चाललोय आमच्या म्हणजे अशोक मामाकडे, आईच्या
मामाकडे किडे.
हा मावशीकडे आता गावात म्हणजे सर्व नातेवाईक
फिरायला.
ती भटकत राहा.
आहेत भरपूर, <laughs> नुसती भटकायचंय बस.
हम्म. कोण भेटेल त्यांच्या घरात घुसायचं.
तर आम्ही आता तिकडे चाललोय. म्हणजे गावात ह्या मुलांनी स सोनू बगडे वगैरे यांनी बघितलेलं नव्हतं, गाव बघितलेलं नाही, तर त्यांना गाव पण दाखव म्हणजे बघून येते, दाखवून बघायला जायचं आहे.
ओळखीचा कोण दिसला घरी जायचं.
आणि ते मामा म्हणजे आईच्या मावशीकडे, तर तिकडे आम्ही चाललो आहे. हा ना कोलमांडले गाव आहे हा बघा. आणि हा बघा म्हणजे इकडून आम्ही आता स्टॉप म्हणजे इकडे जायला आहे. आणि इथे हा गाव मी आता आली ना इकडे, हा कोटारगणी आहे मावशीच्या इकडे जायला. आणि हा इकडे आपण आता चाललोय आपण गावात मध्ये, कोलमांडले गाव इकडून दिसतोय ना सर्व. हे बघा भरपूर मोठं गाव आहे. बघूया आता आतमध्ये आपण. आणि हा बघता इकडे, इकडे हा स्टॉप आहे कोलमांडले गावचा. इकडे पण वस्ती आहे, मोबाईल वगैरे शाळा आहे इकडे. आणि हे बघा इथेही शाळा आहे. आणि इकडेही गाव स्टार्ट होत आहे. भरपूर आतमध्ये पुढे भरपूर मोठं गाव आहे.
इथं लाईटी कसल्या पेटता
काय
हा बघा
काल
मस्जिद मध्ये.
मेन कोलमांडले स्टॉप,
काय नेले?
काल दलन आईसोबत आलेली मी रात्री.
कोलमांडला बघू शकता. हा माझ्या आजीचं गाव आहे, माझ्या माझ्या मामाचं गाव आहे हा, माझ्या आईचं गाव.
हो, तिथल्या ह्या तोंडात नेलं.
तर इकडे लहानपणी मिळायची. आता आमच्या तिथं आजीचे म्हणजे कोण नाही, आजी एकटीच होती, ती वारली म्हणजे, म्हणून मावशी फक्त आहे या गावात आता माझी.
मी दाबते.
आणि दुसरी पण आहेत म्हणजे नातेवाईक भर भरपूर, पण म्हणजे आता बरेच वर्ष येत नाही मी, भरपूर वर्षांनी आले इकडे.
मॅप वर दिसतंय बघ एवढा मोठा गाव आहे तो. काय सांगते?
मला माहितीच नाही. कर
अगं कर ना.
मी ना.
चल बाबू.
नाही, इकडून कुठे म्हणलं?
तिकडून पण आहे, तिकडून पण आहे. आता इकडे रस्ता झाला, नाही तर पहिला रस्ता नव्हता. हा
थोडासा.
हा हा तेच म्हणतोय. तिथनं होता हा. हा आता मी इकडे आता
ती काय बोलली पण नाही. ठीक आहे ग.
आम्ही इकडे आता या म्हणजे या गावात आलो इकडे, कोण म्हणलं म्हणजे मामाच्या इथे, आईच्या माव मावशीच्या इथे. तरी बघा इकडे हा घर लग्न लग्न झालं ना तिथे ते घर आहे, तिथे चाललो आम्ही. हा हे बघा आम्ही आलो आता ह्या मामाच्या घरी, म्हणजे मावशीच्या आईच्या. तर हा बघा जुन्या पद्धतीचा पहिला घर आहे, पहिल्याचं घर आहे माझ्या मामांचा, म्हणजे मातीचं घर बघा अजून पहिलं मस्त असं छान सारवलेलं वगैरे आहे. पहिल्या टाईपचं पण वाटणार नाही, एकदम मस्त असं चकाचक घर आहे. अशी पहिलीची घरे अशीच असायची पहिली म्हणजे. हा बघा बघू शकता इकडून.
हा बघा, आम्ही लहानपणी यायचो म्हणजे पहिले आईसोबत, आता बरेच वर्षांनी आले.
हो, तर बिल कोण आला
आणि हे आमचे मामा, अशोक मामा. मामा ओळखता? मी आपली आवाज देते म्हणून देते. हो मा.
हा
हा, लक्ष ठेवा हा, कधी आले या साईडला लक्ष ठेवा.
मी येतो कधी आलो नाही इकडं.
आम्हाला काय दररोज जमत नाही हो. आता आज रात्री आहेत ना तुम्ही?
हम्म.
मग मग आता गाजवतो मी.
हे बघ त्याला मग काय बोलायचं.
नाही, पाया नका पडू.
ए,
पक्षी नको.
माझी मोठी मामी आई
मग सुलभा नाही आले मला भेटला अजून.
अगं आजीच्या पाठीमागे चालवते सगळा.
सुलभा.
आता मा मामाच्या इथून आम्ही निघालो आणि मग मावशीकडे चाललो. तर बरेच वर्षांनी मामाने बघितले मला. मी अगदी लहान असताना आलेली आहे मामी आईसोबत वगैरे. तर भरपूर वर्षांनी आले, मी मामाने ओळखले नव्हते पहिले सुरुवातीला. आणि मग मामा मला आम्हाला सोडायला सोबतच आले. मग गप्पा गोष्टी करत आम्ही मावशीकडे निघालो.
उरूस असतात ना या लोकांची, तर त्यासाठी ते बांधलेलं आहे ती जागा घेऊन.
हम्म. मामाने काढले बघ किती.
बस झालं, बस झालं.
हा बाबा, बस झालं मग मामा, बस झालं.
साक्षी कशात पकडलेस?
पोरं पण खाते. हे बघ, हे सोनू, हे बघ
हो हो, हे वेगळं
अरे
पिवळे पिवळे ना.
पिवळं.
मस्त खायला ते.
हम्म, मस्त लागतात मावशी.
हे बघ सोनू, हे बघ मामाने काढून दिले कसं.
आंबट आंबट गोड. आता बघ ओरडतील.
त्यांना काय बोलतात साक्षी? थांब, हे साक्षी कशी वर घेतलं नाही व्हिडिओ.
राजीव.
हे बघ, म्हणजे आवळ्याचे पण हे
राजीवने.
आंबट गोड लागतात ग तुम्हाला.
वेगळे. हा, आंबट गोड लागतात. हे बघ, वरनं चढून काढले मामाने आमच्या. हे बघा.
म्हणजे सकाळचा येतो ना मी पाणी घालायला.
हा तुम्ही का
हो.
बाई, हा बघा, बघू बघू दे.
गेला असता ना.
ए बाबू, हा बघ, अमोलने अमोल कोंबडा पकडून आणलाय. आता ह्याला खटाखट कापायची आहे आज, त्याचा अंताय बाबा.
कापते ते दाखवा कसं कापतात ते.
हो, कोंबडा आणलेला आहे कोंबडा. आज त्याला कट करून टाकायची आहे त्याला.
लय मस्ती करते तुम्ही बघते.
हे बघा, आमच्या इथे कप कोंबडा कापायचं काम चालू आहे.
मग ते आम्हाला आवडत.
हा सुकट बघ, बोंबील झालाय तो.
कोंबडा कापतायत, कोंबडा, गावठी कोंबडा.
कुणाला पाणी हवं आहे तापत ठेवायला? गरम काय करताय तू?
कोणाला दाखवताय?
काय ना गरम पाणी.
ते पाणी किती आहे शॉर्टेज.
गरम पाणी टाकल्यावर नंतर पिसं लगेच निघतात ना.
हा पण हा बघ.
हो, अजून तर त्याचं हे होत आहे.
जीव आहे.
हा ना, तो दुसरा.
हम्म, टकलू झाला अक्का, टकलू झाला.
हा बघ.
हम्म, साफ केला ना मामाने बा, पूर्ण सर्व काढलं. अशी चुलीमध्ये भाजायला लागते ना बाबू?
जास्त लागलं. हा पी एफ वगैरे हाय आता.
हा मग
आता हाय.
हा अरे अंघोळ झाली आमच्या श्रवणची
अंगरला असती किंवा मयेकरवाल्याकडे असती.
आता कुठं बोलतो जातात का आपण पण सोळा हजार.
चुलीवरती आता अशी.
काय
अशी नोट मोडलीत का दिवसभरात
वहिनीकडे मस्त आंघोळ वगैरे केली वैशालीकडंच.
पुरा अंघोळ इंघोळ.
हो चला गाडी काढा, गाडी काढा चला.
अलिबागला एक दिवशी येऊ आम्ही फिरायला.
आम्ही अर्धी मच्छी फेकून टाकली.
तो वायलार घे आणि हा ताई पण खरंच.
हा इथे गावठी कोंबड्याचा रस्सा घातलेला आहे आता चुलीवर. आणि आता आमच्या वहिनीने मस्त असा चिकन केलंय, चिकन गावठी नाही हा, बॉयलरचा आहे. मस्त बनवलाय बघा एकदम. ए वहिनी बाहेर यायला लागला. इकडे माझ्या मावशी वडे बनवते, वडे गावचे वडे पोल्या चुलीवरच्या मावशीच्या हातच्या खायच्या आहेत आज. माझी मावशी बनवते, भाजी आले म्हणून पोल्या चिकन मटन बघा. चला आम्ही चाललो आता घरी मावशीच्याकडून. तलवड्याला एस टीला बसायला आलोय एवढ्या सकाळी सहाच्या एस टीला. तर फ्रेंड्स आम्ही आलो आज घरी आणि आता सर्व फ्रेश झालं, कपडे वगैरे बदलले आणि त्याच्यानंतर आता बघा हे इकडे बघा, हे बघा आज आमच्या कोंबडीने पिल्लं दिले ते बघा. कोंबडीला पिल्लं झाले तर आजच तिला काढले बाहेर. किती आहेत बाबू? वन टू थ्री आणि फोर आहेत ना?
हो हो
आणि दोन अंडी फोडलेत नाही ना?
नाही.
हम्म, आजच ते छोटेसे आजचीच पिल्लं आहेत, आजच झालेत म्हणजे बाहेर काढलीत त्यांना ना, आज फोडलेत तिला.
तो बघ कुठून बाहेर पडला.
किती ठेवलेली आईने?
आठ.
आठमधली चारच काढला हाय बघा.
दोन खराब होती.
छोटी छोटीशी मस्त, किती छोटी छोटीशी पिल्लं आहेत गोजीरवाणी एकदम ना बाबू. सगळी व्हाईट व्हाईटच आहेत बघ, येल्लो येल्लो.
हम्म. हा बघ बघायला आला. बघायला आला.
एक कुठं आहे तिच्या खाली आहे वाटतं.
हो बघ मांजर पण.
आणि हा आमचा काय पित्तम प्यारे बघायला आलाय, पित्तम प्यारे बघायला आला आहे.
मांजर. अरे.
इथं आहे छोटू, छोटू आलाय बघायला हा
हा बघ. हे मोठे कंबर.
त्या पिल्लाला. किती मस्त आहेत ना बाबू छोटे छोटीशी पिल्ला.
हम्म.